नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे नवरात्र स्पेशल बटाट्याचा शिरा. उपवासासाठी स्वीट डिश म्हणून हा शिरा खूप छान लागतो. चला आता बनवायला सुरुवात करूया. त्याच्यासाठी घेतले मी उकडलेले दोन बटाटे, साखर, विलायची पूड, काजू बदाम आणि तूप. आता आधी मी बटाटे किसून घेते. आपला बटाटा चांगला शिजला गेला पाहिजे, तो कच्चा नाही राहिला पाहिजे. बटाटा जर कच्चा राहिला तर शिरा आपला चिकट होईल. त्याच्याकरता बटाटा आपल्याला चांगला शिजवायचाच आहे. आता बटाटा चांगला किसला गेला आहे. अशा प्रकारे आपला बटाटा झाला पाहिजे तयार. आता कढई तापली आहे, त्याच्यात तूप टाकून घेते. ह्या शिऱ्याला कमीच तूप लागतं. आता मी किसलेला बटाटा तुपात टाकून घेते. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे आणि सारखा हलवायचं आहे. बटाटा आपला चांगला भाजला गेला पाहिजे त्याच्यामध्ये. आता हे खाली लागायला नको म्हणून आपल्याला सारखं परतायचं आहे. याच्यात अजून एक चमचा तूप घालून घेते. आपण उपवासाला नेहमी तिखट पदार्थच बनवतो. चेंज म्हणून तुम्ही ही डिश बनवून बघा, खूप छान लागते. लहान मुलांना तुम्ही डब्यालाही देऊ शकता. आता साईडला तूप सुटत आलं आहे, म्हणजे आपला शिरा तयार आहे. त्याला अशी बुडबुडे आले पाहिजेत. आता साखर घालून घेते. साखर ही कमीच घालायची आपल्याला. साखर घालून परतायचं एकसारखं. आता विलायची पूड टाकायची. विलायचीमुळे छान स्वाद येतो. काजू बदाम टाकून घेते. हा शिरा अगदी पाच सात मिनिटात होतो, याला टाईम नाही लागत. आता मस्तपैकी आपला बटाट्याचा शिरा तयार आहे. उपवासासाठी ही डिश खूप छान लागते. तुम्ही बनवून बघा आणि मला सांगा कसा झाला ते. आता आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.